सर आज पंचवीस सप्टेंबर पासून महाराष्ट्रात कसे राहील हो हवामान सर आपण सत्तावीस सगळ्यांसाठी पंचवीस पासूनच म्हणजे कोणत्या भागात सर पाऊस सुरुवात होईल पंचवीस ला यवतमाळ वाशिम हिंगोली वर्धा नागपूर भंडारा गोंदिया नांदेड जिल्हा परभणी किंवा परभणी सुद्धा काय म्हणजे पावसाला सुरुवात होईल आणि हा पाऊस म्हणजे सव्वीस सप्टेंबर पासून म्हणजे सव्वीस सत्तावीस ला, ला, हो। ला जास्त राहणार का सर सव्वीस मग सव्वीस ते सत्तावीस पर्यंत सव्वीस ते सत्तावीस सप्टेंबर पर्यंत जास्तच पावसाचा जोर राहणार का सर हो कोण कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त राहील सर पाऊस राहणार मग पूर्व हो पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खंडे सगळी पावसाची उघडी पाहायला कधी मिळणार सर सध्या तर नाही आता सोयाबीन कापणी आलेली आहे संपूर्ण आपल्या नांदेड परभणी हिंगोली जिल्ह्यात ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात पाऊस उघडणार ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात पावसाचं प्रमाण तिथून उघडणार समजा तिथून शेतकऱ्याला प्रमाणात सोयाबीन करा दोन ऑक्टोबर नंतर, दोन नंतर। है। ओके ओके ठीक आहे सर धन्यवाद